मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे ते नामदार नीलम गोऱ्हे यांची झालेली मुलाखत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये दिल्लीला जे झालं त्या संमेलनाच्या मुलाखतीच्या अनुषंगानं ज्या काही राजकीय वादळ उठलंय त्याच्यावर मी भाष्य करणार आहे. याच्यामध्ये मी आमचे माजी मंत्री दादा जाधवराव, शरदरावजी पवार आणि बाकीची राजकारणातली जी मंडळी आहेत याच्यावर मी बोलणार आहे. कृपा करून आपण कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्याला आवडल्यास माझ्यासारख्या तुमच्यासारख्या समविचारी लोकांचा एक चांगला मोठा समूह तयार व्हावा या उद्देशानं हे व्हिडिओज आहेत. आपण कृपा करून चॅनल सबस्क्राईब करा, इतरांनाही या लिंक्स फॉरवर्ड करा आणि त्यांनाही विचार करायला थोडासं भाग पाडा, एवढंच म्हणेल. साहित्य संमेलनामध्ये राजकीय पुढाऱ्यांना बोलवण्याची परंपरा ही काही नवीन नाही आहे, ही जुनीच परंपरा आहे. आणि राजकीय नेते साहित्य संमेलनामध्ये बोललेले नाही आहेत का, तर अनेक नेते बोललेले आहेत यापूर्वी सुद्धा. शंकरराव चव्हाण बोललेले आहेत, आचार्य अत्रे तर साहित्य संमेलनाचे अध्यक्ष सुद्धा होते. आचार्य अत्रे हे आमदार पण होते गिरणगावचे मुंबईमध्ये. महाराष्ट्र एकीकरण समितीचे एक ते महत्वाचे धुरंधर योद्धे पण होते. आचार्य अत्रे तर ते साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. शरद पवार अनेक साहित्य संमेलनांच्या व्यासपीठावर त्यांनी हजेरी लावलेली आहे. यशवंतराव चव्हाण अनेक साहित्य संमेलनांमध्ये, कारण ते दरवर्षी होत असतं. आता ते 98वां साहित्य संमेलन होतं दिल्लीला झालेलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्याचं उद्घाटन केलं आणि शरदरावजी पवार हे स्वागताध्यक्ष होते. या ठिकाणी विधान परिषदेच्या सभापती नीलमताई गोऱ्हे यांची मुलाखत ABP माझाचे संपादक राजीव खांडेकर यांनी त्यांची मुलाखत घेतली आणि मग राजकीय विषय उकरून काढायला खांडेकरांना काही सांगावंच लागत नाही, ते अतिशय चाणाक्ष पत्रकार आहेत आणि तुमच्याकडून काय वदवून घ्यायचं, त्यांच्या मनात जे असेल तेच शब्द ते बाहेर काढायला लावतात, इतका तो चाणाक्ष पत्रकार आहे. त्याच्या बरोबर जाळ्यामध्ये नीलमताई गोऱ्हे सापडल्या आणि त्यांनी एक विधान केलं की उद्धव साहेबांकडे काही उमेदवारी संदर्भातलं काही काम असेल किंवा तुम्ही काही राजकीय काम घेऊन गेलात, तिकीट म्हणा किंवा काय, तर 2 मर्सिडीज गाड्या द्याव्या लागतात. आणि मग जो गदारोळ उठलाय याच्यावर स्वाभाविकपणे संजय राऊत आघाडीवर आहेत. पण संजय राऊतांची जी विधानं आहेत, अहो काय बोलतात हे, म्हणजे त्यांच्यावर खरं तर मला बोलणं प्रशस्त वाटत नाही मित्रांनो, मला बोलणं त्यांच्यावर प्रशस्त अजिबात वाटत नाही. कारण त्यांच्या ते काय बोलले याच्यावर चर्चा करून त्यांचं मोठेपणा वाढवणं किंवा ते नाव चर्चेमध्ये ठेवणं याला सुद्धा मला म्हणजे त्या विषयावर हात घालायचा नाहीये. परंतु एका महिलेचा अपमान झालाय, एका महिलेला कशा प्रकारे न्यूज चॅनलवर सार्वत्रिकपणे वस्त्रहरणच म्हणा त्या गोष्टीला, वस्त्रहरण केलं जातं, याच्यावर आक्षेप नोंदवण्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्या नीलमताई गोऱ्हे त्या बोलल्या की 2 मर्सिडीज द्याव्या लागतात आणि मग यांनी बरं का, संजय राऊत बोलतात बरं का, ही निर्लज्ज बाई, आणि हा काही अनपार्लमेंटरी शब्द नाहीये, तो चुकूनही कट करू नका, एडिट करू नका, हा वार्ताहरांना दम दिलाय. त्याच्यातले शब्द तुम्ही बघा, तुम्हाला युट्यूबवर त्यांचं भाषण अजूनही उपलब्ध आहे. मुलाखत त्यांची जी आहे ती रोज सकाळी होते 9 वाजताची. ही एक निर्लज्ज आणि काय काय त्यांनी शब्द जे वापरलेत, आणि हे अनपार्लमेंटरी नाही आहेत म्हणतात, म्हणजे शिव्या देऊन ही बाई हा आपला प्रघात आहे. ही बाई छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ज्यावेळेस तुम्ही पार्टीसाठी लावता त्यावेळेस शिवाजी महाराज काय म्हणाले ते आठवतंय ना? एका मुस्लिम स्त्रीला ज्यावेळेस पकडून आणलं होतं, दरबारामध्ये उभं केलं, त्यावेळेस आपले राजे वदले होते. अशीच अमुची आई असती सुंदर तर आम्हीही सुंदर झालो असतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्टेजवर ठेवून त्याला हार घालून आणि मोठ्या मोठ्या आई तुळजाभवानी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आणि शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन जी भाषणाला तुम्ही सुरुवात करता, ह्या छत्रपतींच्या राज्यामध्ये हा माणूस एकदा दोनदा नव्हे 10-10 वेळा या चुका करतोय. याला देवाभाऊ थांबवणार आहेत की नाही? देवाभाऊंचा विषय अशा यांना बोलतोय मी की ते मुख्यमंत्री जरी असले तरी ते गृहमंत्री आहेत ना. हा माणूस सार्वजनिकरित्या पार्लमेंटरी आणि अनपार्लमेंटरी काय नाही हे आमच्यासारख्या सुज्ञ माणसांना जर शिकवत असेल आणि पत्रकार सुद्धा हे अनपार्लमेंटरी नाहीये हे ऐकून घेत असतील त्यांचे शब्द, त्यांनी दिलेल्या एका महिलेला दिलेल्या शिव्या जर ते पत्रकार ऐकून घेत असतील तर त्या पत्रकारांना काय म्हणावं?
प्रश्नच आहे ना हा. तुम्ही ऐकून घेता, तुम्ही प्रतिप्रश्न करत नाहीये की अहो राऊत साहेब थांबा जरा, तुम्ही काय बोलताय. एकाची हिंमत नाहीये तसं विचारण्याची. आणि पुन्हा पुन्हा ते टेलिकास्ट करतात. याच्यामुळे समाजावर संस्कार हे होत आहेत. हे जे सगळीकडे स्वैराचार बोकाळलेला आहे त्याला संजय राऊतांसारखी, सुषमा अंधारेंसारखी लोक रोजच्या रोज खतपाणी घालतायत समाजामध्ये. पोलिसांचा धाक उरलेला नाहीये. कोणी कोणाला काहीही बोलतं, कोणी शिव्या पण देतं. त्या रिद्धिमा राजे छत्रपती यांच्याबद्दल बंटी पाटील या इलेक्शनच्या काळामध्ये काहीतरी कमेंट करून गेले. कंगना राणावत ही नाचणारी बाई या शब्दामध्ये त्या संजय राऊतांनी पाणउतारा केलाय. त्या काय झाल्या, त्या लोकांमध्ये जाऊन निवडून आल्या. आज त्या डंके की चोटपर जे म्हणतात ना, ते डंके की चोटपर त्या लोकसभेमध्ये तुमच्या समोर येऊन बसलेल्या आहेत. दाखवा त्यांना हलवून तिथून तुम्ही. त्या बाईचं घर पाडतो, काय फरक पडला त्यांना, काय फरक पडला? अर्णव रॉय ह्यालाही असाच टार्गेट केला. एका ज्येष्ठ पत्रकाराला रिपब्लिक टीव्हीच्या कॉलरला धरून ओढून नेलाय, जेलमध्ये टाकलाय. नारायण राणेंच्या माग ससेमिरा लावला होता ज्यावेळेस हे अधिकार पदावर होते त्यावेळेस. आणि आत्ता शिव्यांचा बडीमार. हा, बाळासाहेब ठाकरेंनी हिला ज्यावेळेस मी आणलं त्यावेळेस म्हणले हे कुठलं ध्यान आणलंय, ही बोलायची भाषा आहे तुमची? बाळासाहेब ठाकरे म्हणाले हे कुठलं येडं आणलंयस धरून. हे तुम्ही नीलम गोऱ्हे ज्या तुमच्या नसतील पण आमच्या विधान परिषदेच्या अध्यक्ष आहेत, त्या पदसिद्ध अध्यक्ष आहेत. विधान परिषदेच्या अध्यक्षाच्या गाडीमध्ये इतर सिव्हिलियन म्हणून मी सुद्धा त्या ठिकाणी बसू शकत नाही, कोणीही सिव्हिलियन त्यांच्या गाडीमध्ये बसू शकत नाही. अशा पदावर त्या आहेत. मंत्र्यांच्या बरोबर तुम्ही बसू शकता त्यांच्या गाडीमध्ये, पण विधानसभा आणि विधान परिषद अध्यक्ष आणि राज्यपाल ही पदं अशी संविधानिक आहेत की यांच्या गाडीमध्ये इतर व्यक्तीला बसता येत नाही. विधान परिषदेचे अध्यक्ष आहेत. आणि परत मग विषय काढलाय की लक्षवेधी सूचना मांडायला ही बाई किती पैसे घेते. अरे तुम्ही अरे तुरेत बोलताय. आमच्या महाराष्ट्राच्या विधानसभा अध्यक्षांबद्दल तुम्ही अरे तुरे बोलण्याचं कारण काय आहे? बरं, हेच खरं तर सामान्य तिथे समोर बसलेले पत्रकार विचारत नाही, त्याचं आश्चर्य वाटतं.
याचं खरोखर आश्चर्य वाटतं. आणि मग पत्रकारांना हात जोडून विनंती आहे की अहो आपण हे कशासाठी दाखवता रोज, हे कशासाठी दाखवता? राऊतांची मुलाखत घेणं, रोज घेणं, कुठलाही मंत्री त्याच्या समोर दांडकं धरलं की तो पहिल्यांदा राऊत सकाळी काय बोललेले आहेत त्याचं निराकरण करण्यासाठी तो बोलत असतो. एकही मंत्र्याच्या पुढे माईक धरा, तो विकासावर बोलतच नाही. ज्या विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढवली त्या विकासाचा मुद्दा हा चर्चेतून बोलण्यातून सुद्धा गायब झाला आहे सत्ताधारी पक्षाच्या. इतकं रोज वार आणि पलटवार होत आहे. निलेश राणे, सदाभाऊ खोत ही मंडळी शांत बसली तरी चालणार. गोपीचंद पडळकर ही लोक शांत ठेवा, काहीही गरज नाही. वाचाळवीरांची गरजच नाही देवाभाऊ, या वाचाळवीरांची गरज नाही. संजय शिरसाट त्यांनी लगेच पाणउतारा केला. जे तारा जुळवायला निघाले होते ना, खास मुलाखत दिली त्यांनी एबीपी माझाला की जर एकनाथरावांच्या आणि त्यांच्या जर तारा जुळल्या तर मी प्रयत्न करणार आहे मध्यस्थी करण्याचा. एवढा आविर्भाव त्यांनी आणला होता. तो आविर्भाव त्यांचा तडा तडा तारा तुटून गेल्या त्या गिटारच्या सितारच्या. जे शिरसाट जुळवायला निघाले होते, तारा जोडायला निघाले होते, त्या तारा तुटल्या. अशा प्रकारे त्यांनी तंतुवाद्य छेडलं सुद्धा. मग संजय शिरसाटांचे वार पलटवार सुरू झाले. संजय शिरसाट, संजय राऊत, सुषमाताई अंधारे त्या पण भरपूर बोलल्या. साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर वारंवार या घटना घडतायत म्हटल्यानंतर संयोजकांनीच विचार करायला पाहिजे की या राजकीय नेत्यांना तिथं आणायचं की नाही. आणायचं असेल तर त्यांच्यावर अगोदरच सेन्सॉरशिप की तुम्ही कुठलंही, देवेंद्र फडणवीस म्हणतात की पार्टी लाईनवर बोलू नका, पार्टी लाईनवर बोलू नका. अहो पण त्या जे वक्तव्य त्यांनी केलंय ते अतिशय गंभीर आहे देवाभाऊ, ही गोष्ट फार गंभीर आहे. 2 मर्सिडीज द्याव्या लागतात, 2 मर्सिडीजची किंमत किती आहे? एक एक मर्सिडीज ज्या क्वालिटीची उद्धव ठाकरेंना चालेल याची किंमत माझ्या अंदाजानं 1.5 कोटी रुपये आहे. म्हणजे 3-3 कोटी रुपयाच्या मर्सिडीज गाड्या उद्धव ठाकरेंना द्याव्या लागतात. हे 4 वेळा शिवसेनेनं म्हणजे बाळासाहेब ठाकरे हयात असताना ज्यांनी आमदार केलं या नीलम गोऱ्हे यांना, त्या आमदार आत्ता बोलतायत, त्या पार्टीतून फुटून आल्यानंतर आत्ता बोलतायत. यामिनी जाधव की कोण, त्यांचे पतिराज हे मुंबई महानगरपालिकेमध्ये स्थायी समितीचे अध्यक्ष होते. त्यांनी 7 लाखाचं घड्याळ, भिंतीवर लावण्याचं घड्याळ उद्धव ठाकरेंना प्रेझेंट दिलं. आणि काय काय त्यांचे ते एका मुलाखतीमध्ये बघितले की कसे शेकडो कोटी रुपये गोळा करून त्यांना द्यावे लागतात, त्यांच्या निवासस्थानी नेऊन द्यावे लागतात.
म्हणजे काय झालं ना की भ्रष्टाचारालाही तुम्ही लोकांनी सगळ्यांनी मिळून संमती असल्यासारखंच झालेलं आहे. त्यामुळे बघा तुम्ही, ह्या मस्साजोगच्या सरपंचांची हत्या झाली संतोष देशमुखांच्या, आज 80 दिवस झालेले आहेत. त्या पोलिसांना सह आरोपी करा म्हणून ते उपोषणाला बसलेले आहेत ग्रामस्थ. त्यांनी उपोषण काल मागं घेतलंय, कारण उज्ज्वल निकम, माझ्या एका मागच्या एका व्हिडिओमध्ये मी म्हटलेलं होतं की देवाभाऊ उज्ज्वल निकम यांची तुम्ही नियुक्ती करा या केसवर. मला आनंद आहे, माझ्या मागणीमुळे नव्हे परंतु मस्साजोगकरांच्या मागणीमुळे का होईना उज्ज्वल निकमांना योग्यतेचा आणि पात्रतेचा माणूस त्या ठिकाणी नेमला गेला विशेष सरकारी वकील म्हणून. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावर सुप्रियाताई सुळे, हे जितेंद्र आव्हाड किंवा इतर काही लोक थोडीशी कुजबूज की बहुतेक ते अशी परवानगी काढत असतात की अरे धनुभाऊ आम्ही जरा बोलणार बरं का तुझ्या विरोधात, कारण कसं आहे की आता आम्ही विरोधी पक्षात आहोत, त्यामुळे आम्हाला, कारण तो त्यांचा मित्रच आहे, शरद पवारांना माहीत नाही आणि सुप्रिया सुळेंना माहीत नाही ती तिथे बीडमध्ये काय चाललंय हे शक्यच नाहीये, किंवा जितेंद्र आव्हाडांना माहीत नाही ते शक्यच नाहीये. त्यामुळे धनंजय मुंडेंना सुद्धा हे लोक काय उद्योग करतात हे माहीत नाही याची पण शक्यता नाहीच आहे. त्यामुळे जिसकी काठी उसकी भैंस असा प्रकार आहे, असा प्रकार आहे. ज्याच्यावर पुरावा मिळाला त्याच्यावर फक्त थोडंसं शिंतोडे उडवायचे आणि गप्प बसायचं, त्यात तो मुद्दा ते अजिबात लावून धरणार नाही. निलम गोऱ्हे बोलल्या, अगदी उड्या मारून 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 त्याच्यावर तोंडसुख घेतलं. पण राजकारणामध्ये साहित्यिकांच्या मेळ्यामध्ये ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस काय बोलावं काय नाही बोलावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे शरद पवार. शरद पवार बोलताना म्हणजे साहित्यिकांच्या व्यासपीठावरच नव्हे त्यांच्या इतर भाषणांमध्ये सुद्धा बोलताना कधीही कुणावर व्यक्तिगत टीका करत नाहीत, कधीही कुणावर व्यक्तिगत टीका करत नाहीत. जर करायचीच असेल तर ते चिमटे काढतात, चिमटे. आमच्या दादासाहेब जाधवरावांच्या बद्दल ते ज्यावेळेस भाषण करायचे की भाकरी फिरवली नाही तर करपते, मग तुम्ही यावेळेस भाकरी फिरवणार आहेत की नाही असं ते आव्हान करायचे. कारण आमचा पुरंदर विधानसभा मतदारसंघ हा बारामती लोकसभा मतदारसंघाचा एक भाग आहे, त्यामुळे पुरंदरला विशेष असं महत्व आहे, जिओग्राफिकली महत्व आहे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या दृष्टीनं. अहो पवार साहेबांनी भाकरी फिरवायला सांगितलं, आणखीन काय बैल म्हातारा झाला तर त्याला बाजार दाखवायचा असतो वगैरे काय काय वाटेल ते, परंतु हे कमेंट जे आहेत हे कोणालाही वैयक्तिक त्या व्यक्तीच्या व्यंगावर किंवा कुठल्याही शिवीच्या शब्दांचा उच्चार शरद पवार करत नाही. आणि तुम्ही भाकरी फिरवायचं म्हणा आणि काही म्हणा, ते दादाजाधवरांचा सुद्धा पराभव करू शकले नाही.
पराभव करू शकले नाही. आणि दादा जाधवराव हे व्यक्तिमत्व बोलताना सुद्धा इतकं माइल्ड बोलणं, कोणीही आला तर अगदी लहान मुलगा जरी असेल तरी त्याला आहो जाओ करूनच बोलतात, अदबीनं बोलतात, त्याची विचारपूस करतात. बरं चाललंय ना आपलं, काय करता आपण सध्या? तो म्हणतो मी 12वीत शिकतोय. 12वीत शिकताय, छान छान छान, आणखीन अभ्यास करा, पुढे जा, नाव कमवा, आई वडिलांचं नाव मोठं करा. दादा जाधवरावांना कधीही व्यासपीठावरून दादा जाधवराव सुद्धा मिश्किल टिप्पणी करण्यामध्ये, चिमटे घेण्यामध्ये वगैरे छान भाषण करतात, त्यांचं भाषण ऐकण्यासारखं असतं. परंतु जसं मी म्हटलं ना की यशवंतराव चव्हाण, दादा जाधवराव, शरद पवार ही लोक व्यक्तिशः कधीही कुठल्याही व्यासपीठावर असू द्यात, मग ती राजकारणाच्या व्यासपीठावर असू द्यात किंवा साहित्यिकांच्या व्यासपीठावर असू द्यात, कधीही वेडावाकडा शब्द त्या व्यासपीठाचा अपमान होईल असा उच्चारत नाहीत, असा उच्चारत नाही. आणि आजकाल संजय राऊत हे रोजच्या रोज उठून विशेषतः महिलांचा अपमान करताना सुद्धा हा माणूस मागे पुढे पाहत नाही. गृहमंत्र्यांचे हात बांधलेले नाहीत. अशा प्रकारची टीका टिप्पणीला आता पुराव्याची सुद्धा अपेक्षा नाहीये, कारण टीव्हीच्या चॅनल समोर, बरं एकाच चॅनलसाठी नाही, अनेक चॅनल समोर वारंवार याच प्रकारचा गुन्हा हा माणूस करत आहे. माझ्यासारखा माणूस किंवा तुमच्यासारखा सर्वसामान्य माणूस जर एखाद्या महिलेला काही बोललो, आपण अशा भाषेत जर बोललो, हे कुठलं ध्यान आणि हे कुठलं भूत, तर आपल्याला तातडीनं आपल्यावर पोलीस केस दाखल होऊ शकते. मग राऊतांवर का नाही करत तुम्ही? कारण तुम्हाला राष्ट्रपतींची परवानगी घ्यावी लागते. लोकसभा किंवा राज्यसभा सदस्यावर गुन्हा दाखल करायला राष्ट्रपतींची कायदा मला माझ्या माहितीप्रमाणे, त्यामुळे तर लोकसभा सदस्य काही पण बोलू शकतात आणि कुठेही आचकट विचकट भाष्य करू शकतात. तर राष्ट्रपतींची परवानगी घ्यावी लागते राज्यसभा आणि लोकसभा सदस्याला अटक करण्यासाठी. पण तुम्ही घेऊ शकता. त्यांना काय, त्यांना हे आहेत ह्या व्हिडिओ क्लिप्स पाठवायच्यात, ते एका तासाचं काम आहे. तुम्ही जर मनात आणलं देवाभाऊ तर हे एका तासाचं काम आहे की हा माणूस असा असा, त्यांची जुनी वक्तव्य सुद्धा आहेत, त्या कंगना राणावत बद्दल बोललेली वक्तव्य आहेत, आत्ताची ही तर फ्रेशच आहेत, नीलमताई गोऱ्हेंबद्दल बोललेले, विधान परिषदेच्या अध्यक्षांबद्दल एवढं अवमानकारक बोलणं, ही तुम्ही वक्तव्य याच्या क्लिप्स पाठवा. तिथे काय राष्ट्रपतींनी स्वतःच बघितलं पाहिजे असं काही नसतं. तिथे मराठी भाषेत त्यांचे जे असिस्टंट असतात ते बघतात आणि हे गुन्हा म्हणजे शिक्षेस पात्र आहेत हा असा अभिप्राय त्यांनी दिला की राष्ट्रपती त्याच्यावर सही करतात. एका तासात तुम्हाला परवानगी मिळू शकते. कारण काय आहे की संजय राऊतांना अटक करण्यामध्ये मला फारसा इंटरेस्ट नाहीये. हे जे बोललं जातं आणि हे जे टीव्हीवर दाखवलं जातं याच्यामुळे समाज सतत बिघडत चाललाय.
ही गंभीर बाब आहे देवाभाऊ, ही गंभीर बाब आहे. खरं तर संजय राऊत काय बोलतात आणि कोणाला शिव्या देतात त्यांना दुरुस्त रिपेअर करण्याच्या पलीकडच्या गोष्टी आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये मला खरं तर इंटरेस्ट नाहीये. हा एक धडा त्यांना दिला पाहिजे म्हणून तुम्ही पोलीस तक्रार दाखल करून अटक करायला हवी. हे एक सॅम्पल तुम्ही महाराष्ट्राला दाखवलं पाहिजे की तुम्ही जर काही अचकट विचकट बोललात तर हे नेत्यांसहित सर्वसामान्य लोकांना तरच धाक आणि दहशत राहील, अन्यथा लोक रोज गाडी आडवी मारली तरी लोक शिव्या देतात की ज्या गोष्टी घटना घडत नव्हत्या अलीकडे. हे स्वारगेट स्थानकावर झालेलं बलात्काराची घटना असेल, बापदेव घाट पुण्याच्या जवळ घडलेली बलात्काराची घटना असेल, हा स्वैराचार जो बोकाळलेला आहे हे तुमच्यासारख्या लोकांचं टीव्हीवरचं रोजचं भाषण संभाषण बघून तुम्ही काय लेवलनं लोक वागता त्याचं अनुकरण हा समाज करतो. निदान याचं भान देवाभाऊ आपण ठेवावं आणि राष्ट्रपतींची परवानगी गुन्हा दाखल करण्यासाठी मागावी, एवढीच आपल्याला कळकळीची हात जोडून विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.